नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
ह्या गोष्टी तुम्ही सरकार आता जे शासन आहे यांना सगळ्या तुम्ही मांडा, या मांडण्या मांडा आणि लवकरात लवकर न्याय कसा मिळेल एवढं करा.
आमच्या गावातर्फे विनंती.
मी कुटुंबाच्या नाही पूर्ण ताकदीनं मागं न्याय मिळेल बघतो मी.
कारण प्रामाणिक
शासनाला वेठीस धरण्याची ताकद फक्त तुमच्यात आहे साहेब.
दादासाहेब, प्रामाणिक आंदोलन फक्त आपलेच होतात, तुमचेच होतात, बाकी सर्व कोणी फायद्यासाठी
बघा तुम्ही, मी आज सांगतो. हो
स्वतःच्या फायद्यासाठी येतात फक्त बस.
पण डोंगराळेकरांना पण आमची विनंती आहे, मनोज दादा जरांगे पाटील हे बिगर सत्तेचं सरकार आहे. अनेक आंदोलनांमध्ये आपण ते बघितलेलं आहे. इथं येणाऱ्या आमदार असतील, खासदार असतील, त्यांना तुम्ही तेवढं धारेवर धरलं पाहिजे. आमदार खासदारांना अल्टिमेटम दिला पाहिजे की करणं तुमचं काम आहे. कायदे लोकसभेत पास होतात, आधी आपण समाज म्हणून सिस्टम समजून घेतली पाहिजे की प्रत्येक खासदारा जर गावकऱ्यांनी मालेगावने मिळून निवेदन दिलं तर कायदे शंभर टक्के बदलतील, दादा शंभर टक्के मागणी पूर्ण करतील. पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, इथं जी लोक राजकीय म्हणून येत आहेत, नेते म्हणून येत आहेत, सत्ता म्हणून येत आहेत, त्यांना तुम्ही अल्टिमेटम आठ दिवसाचा द्या, शंभर टक्के सगळी घटना आणि त्याचा सोक्षमोक्ष लागल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही करतोच आहे ते ते प्रयत्न प्रत्येकाला नाही, त्यांना निवेदन देऊन
करत नाही, केलंच पाहिजे.
ते बोलून पण गेले, त्याच्यामुळे मी बोललोय ते झालंच पाहिजे.
सांगतोच आहे आम्हाला सात आठ दहा दिवसात द्या तुम्ही न्याय.
ते बोलून गेले, तुम्ही फक्त दहा दिवस तुम्ही थांबा, दहा दिवसात तुम्हाला आम्ही रिप्लाय देऊ. जर नाही रिप्लाय तुम्हाला भेटला तर तुम्ही परत आंदोलन करा, आम्ही तुम्हाला रस्त्यावर उठायला येणार नाही बुवा. जोपर्यंत आम्ही बसत नाही तोपर्यंत होणार नाही, हे मला चांगलं माहिती आहे. आणि आमच्यासाठी फक्त दादांनी यायला पाहिजे फक्त बस आंदोलनासाठी अकराव्या दिवशी, ही माझी नम्र विनंती आहे फक्त बस.
दादा, तुमच्या माध्यमात तुमच्या माध्यमातून आंदोलन होईल,
आपण त्याला सोडणारच नाही, त्याची काळजी नका. त्याला सोडत
डोंगराळेकरांची विनंती हीच आहे दादा की इतर जे आंदोलन महाराष्ट्रात आपण बघत आहोत, प्रत्येक काही ना काही फायद्यासाठी होतात. आपलं तुमच्या माध्यमातूनच आंदोलन फक्त एक निस्वार्थी आंदोलन असतात आणि सक्सेस झालेले.
सक्सेस झाले आजपर्यंत.
आपण या लेकीला न्याय घेऊ,
पारदर्शी असतं.
हा, फक्त या लेकीला न्याय मिळाला पाहिजे, कारण एवढ्या
आपण या लेकीला न्याय घेऊ.
या लेकीला न्याय मिळाला पाहिजे. आणि ज्या घरात ज्या लेकी
याच्या पुढेच घटना करणार नाही, असं काही
याच्या पुढे अशी घटना घडणार नाही.
बसल्या आहेत, ज्या मुली आहेत घरात, आज त्यांना भीती आहे, त्यांची भीती
सगळ्या तेच होणं
ती झाली
दूर झाली पाहिजे.
गरजेचं आहे.
पाहिजे.
भीती, सर्व भीतीच्या सावटाखाली आहेत.
हा
प्रत्येकाला वाटतंय की बुवा,
लहान मुलांनाच नाही साहेब, तर पालकांना सुद्धा भीती निर्माण झाली.
कायदा कडक करणं खूप गरजेचं आहे आता या
किती कोण किती नजरे समोर ठेवू शकतं प्रत्येक.
कारण आपला कायदा असा आहे,
विषयात तरी. बलात्कार विषयात, छेडछाड विषयात छोट्या लेकरांचे असे पद्धतीनं हत्या करणं, याच्यात कायदा जर कडक झाला ना तर राज्यात देशात धास्ती निर्माण होईल.
छोट्या मुलीच्या बाबतीत असा प्रकार घडला, ते बिचारीला अजून म्हणजे त्या गोष्टींची काही
कायदा जर कडक करायसाठी तेही बोलतो मी, ते लावूनच धरू आपण आता आंदोलनाच्या माध्यमातून. आपल्या सरकारनं ऐकलं तर आपल्याकडे आहेच ना जनता, आपल्या हातात काय सगळं बंद करून टाकू.
तुमच्या माध्यमातून
आमच्या लेकराला न्याय नाही तर तुम्हाला तुमच्याकडे यायचं, राज्यातच आमच्या फिरायचं मग.
नाही, अकराव्या दिवशी या गावची मंडळी म्हणतेच आहे ना, अकराव्या दिवशी आपल्या इथं बसायचं, इथं बसायला आणि बसायला काहीच अडचण नाही ना.
हो
आणि आणि या गावाचं तुम्हाला आमंत्रणच आहे की अकरा तारखेला तुम्ही इथं यावं आणि अकरा तारखेला इथं बसूच आपण.
हो सर, आणि सर्व बेचाळीस खेड्यांचे लोक इथे येतील अकराव्या दिवशी. ते तारीख नाही, अकरावा दिवस आपल्याला सांगितलं, तारीख कोणची ते नाही माहिती, पण सर्व बेचाळीस खेड्यांचे लोक इथे राहतील डायरेक्ट.
हा, अठ्ठावीस.
काय दहा दिवसात काय दहा दिवसात काय, अकराव्या दिवशी काय दहा दिवसात मला हे नाही लक्षात काय
ते चार्जशीटचा विषय होता त्यांचा, की आम्ही लवकरात लवकर चार्जशीट दाखल करतो.
अठ्ठावीस तारीख ना, अठ्ठावीस तारीखची गोष्ट झाली दादा आणि मामांनी त्यांनी हवाला घेतलाय,
मागणी काय होती की मला इथं हवा, इथं
दादा साहेब,
अठ्ठावीस तारखेला आपल्याला न्याय मिळणार आहे बुवा, तुम्ही आता उठून जा बुवा.
दादा.
इकडे येऊ थोडं सरकी
बंद कर दोन मिनिटं बंद कर.
थोडं मोकळं भरत का चालेल, खाल पुढे हा ना.
फोनवर बोल रहे ना
पाच मिनिटं.
काय करता?
कुठले?
लावा लावा.
त्यांना देतो आता मला बोलायचं, तुम्ही दोन मिनिटं खाली बसा. साहेबांसोबत थोडं
लयच पडेल आम्ही.
थोडीशी जागा दे रे पाय ठेवायला, मी एकदम फार जाम होऊन गेलो. तेच त्यांना सांगू राहिलो. तू थोडंसं हे राहू, थोडंसं हे कर ना.
तुमच्या वतीनं शासनाचा पाठपुरावा मला
अहो साहेब, तुम्ही एका दिवसात नोटबंदी करता.
ए, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
थांबा ना जरा.
घेऊन या नाही तर गावात. अरे काय माणसं तुम्ही रे, त्या काय काय काहीच फायदा नाही. त्याला फाशी कोण पाहिजे, मारण पाहिजे, काही माने बडं माहिती रे. मीच कृष्णाशी बोल नाही मला.
सहासष्ट चालू आहे रे माझं. जगू सांग रे यांना,
हा ना, काय सांगून उपयोग आहे.
गरीब माणसावर दया करा म्हणा.
<laughs>
जगू तू नका थोडस येऊन गेलं तर बरं होऊन जाईल नाही का? आता येऊन जा ना. हात देऊ? अरे वा, thank you thank you राजा. तूही थकला असेल ना रे बसून. थोडा पाय मोकळा करून दे भाऊ. ते काय आता कोण आहे? उद्या सकाळी रुपाली करणार. उद्या सकाळी रुपाली करणार. रामकृष्ण, ये बहुत इंपॉर्टेंट शस्त्र है हमारा, इसको कोई भूलना मत.
हाँ, नहीं नहीं, अरे बिल्कुल नहीं दादा.
तीच चालवायची तीच चालवायची याच्यात दोन लाख कायद्यात बदल कडक
दादा थोडस थोडं थोडं
दोन्ही पोस्ट दोन महिन्याच्या आत हे केस संपवणे कसेच तेही तर गुन्हे दाखल आहे. त्या कायद्यात बदल कडक करावाच लागणार आहे. त्याशिवाय आता आम्ही बी आता ठरवले आम्ही सुद्धा की याच्यात राज्यात आंदोलन होणार, तेवढा तीव्र आक्रोश आहे सगळ्या पर्याय नाही.
ग्रामीण एरियामध्ये झालं ना, ग्रामीण एरियामध्ये
आणि सरकार मग तुम्ही हे करा, तुम्ही पुढे होऊन करा. म्हणजे की राज्यातील न्यायालय तुम्ही पुढे होऊन तुम्हीच करा. तुमचं राज्यात आम्ही कुणी नाव विसरणार नाही की तुम्ही हे कायद्यात बदल करून हे कायदा तरी बनवणार. हे कॅबिनेटमध्ये घेता येईल.
मोठे साहेब, दादांच्या माध्यमातून ना महाराष्ट्रात पूर्ण तीव्र आंदोलन पेटल. आम्ही तुमच्या सहित तुम्हाला सुद्धा फिरू देणार नाही महाराष्ट्रामध्ये. तुम्ही का असे ना मग शासनात?
मला मला बोलू द्या म्हणा. ए तुम्ही थोडे इकडे या ना, बोलू द्या तुम्ही.
<laughs>
झोपू राहू ना.
हो आहे, काय काळजी करू.
थांब थांब.
लावूनच धरायचं सगळं.
घरात कोण आले?
कोर्टात चालवा, एक महिना खटला संपवा, मागणी ते चार कोर्टात चालवा. चौथी मागणी सेपरेट बेंच द्या, केस चालवा. ते चार पर्याय नाही, पाचवा पर्याय एन्काउंटर करा. कसा सांगा, झाली पाहिजे ती अंमलबजावणी होण्यासाठी काय करा या त्या बॅटमध्ये मी बोलतो.
तुमच्या हिशोबाने.
साहेब.
इथे बाईट घेऊन घे ना. इथे नाही घेता येणार. बाहेर फार गर्दी होऊन जाईल. मग ते नाही, तिथे मीडियाला वेगळी घ्यावी लागेल. इथे नाही ना, असं बोलतायत ना लोक.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.